अशी असंख्य उदाहरणं आहेत की ज्यांना समजलं आपल्याला निसर्गासोबत जुळून घ्यावं लागेल अशा अनेक महात्म्या आहेत की ज्यांनी निसर्गासोबत जुळून घेतलं मला वाटतं सर्वसामान्य माणूस म्हणून आम्हाला निसर्गासोबत जुळून घेता येईल का आणि महाराज माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला निसर्गासोबत जुळून घ्यायचं नाही त्याला निसर्गावर मात करायची रुबाब गाजवायचाय निसर्गावरती ओरमडून आहे निसर्गाकडनं माणूस एकमेव प्राणी आहे जो निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाही तुम्ही मला एक तरी कावळा असा दाखवा बरं जो ओव्हरवेट झालाय वजन वाढलंय उद्यापासून डाएट दहा गिरट्या घालायच्या भाताला शिवायचं पण नाही दोनच दहावे करायचे माणसं दाखवू किती एकदम टेन्शनमध्ये वजन वाढलं तरी मध्ये कमी झालं तरी मध्ये केवळ आणि केवळ आम्ही निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाही होत आणि आम्ही जर निसर्गासोबत जुळून घेतलं नाही तर आपल्याकडे कोट्यावधी रुपये असतील पण येणाऱ्या काळात आपल्याकडे आरोग्य मात्र नसेल म्हणून निसर्गाच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करता येईल का कबीरांचा एक दोहा आहे त्या दोह्याचा अर्थ सांगतो कबीरांनी त्या दोह्यामध्ये उल्लेख केलाय की वनवा लागला आणि तो जो पक्षी आहे तो पक्षी म्हणतो बाकीचे पक्षी येतात आणि सांगतात चल आता निघायचंय वनवा लागलाय जंगल जळायला लागलाय तो म्हणतो मी झाड सोडणार नाही अरे या झाडावरच मी खेळलो इथेच लहानाचा मोठा झालो इथलीच फळं खाल्ली आणि हीच पानं मी घाण केली आता मात्र मी हे झाड सोडू शकत नाही अरे पक्ष्यांना सुद्धा वाटत की आपण ज्या निसर्गाचे घटक आहोत त्या निसर्गाविषयी आपण कृतज्ञ असलं पाहिजे पण माणूसच इतका कृतज्ञ कसा की ज्याला स्वतःच्या व्यक्तिगत फायद्याच्या समोर निसर्ग झाडं वेली पानं फळं फुलं पक्षी इतर प्राणी यांचं काहीही घेणं देणं वाटू नये आपण जर जगातले सगळ्यात हुशार प्राणी असू तर ती हुशारी सिद्ध करण्याची ही ती वेळ आहे आणि ही वेळ निसर्गाच्या फायद्यासाठी नव्हे आपल्याला येणाऱ्या पिढ्यांच्या भविष्यासाठी आपल्याला आपली हुशारी सिद्ध करावं लागेल नाहीतर एक दिवस असा येईल कोट्यावधी रुपये असतील पण रात्रीची झोप नसेल अबजा रुपये असतील पण आरोग्य मात्र शिल्लक नसेल रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पन्नास गोळ्या खाव्या लागतील सकाळी उठल्याबरोबर डोळे उघडावेत म्हणून चार डोळे उघडल्यावर दोन नाश्त्याच्या आधी दोन चार दुपारी परत दहा बारा संध्याकाळी चार पाच आणि रात्री उरलेल्या दोन चार आणि कोणत्या गोळ्या कधी खायच्या तुम्ही लक्षात सुद्धा ठेवायचं नाही इतकं तंत्रज्ञान पुढे गेलेलं असेल मार्केटमध्ये चीप येतील छोट्या छोट्या त्या चिप मध्ये पन्नास गोळ्या टाकायच्या पाचवीला जशी सटवाई पुजता ना त्या सटवाईच्या सोबत ही चिप पण पुजायची आणि ती चिप मंडटात टाकून द्यायची पोराच्या आणि तिथं एंट्री करायची सकाळी दोन ह्या दुपारी दोन त्या आणि कामाला जाता जाता, जाता एंटर मारायचं एंटर मारलं का एक एक गोळी रक्तात आपोआप सर्क्युलेट होत चालेल इतकं तंत्रज्ञान पुढे गेलेलं असेल बरं त्या लय महाग नसतील महिला बालकल्याण विभागाकडनं बीपीएल कुटुंबांना मोफत एपीएल कुटुंबांना सवलतीच्या दरात लाडक्या बहिणींना ला तीन महिन्यातून एकदा हप्ता आला का नाही या महिन्यात आणि चायना जर प्रोडक्शन करायला लागलं तर कोणत्याही पानाच्या टपरीवर एक एक रुपयाला मिळून जाईल आम्हाला इकडे घेऊन जायचंय का आम्हाला जर या पद्धतीने आम्हाला आमच्या आयुष्याकडे घेऊन जायचं असेल तर मग आपल्याला हवं तसं जगा पण आज खरं तर मी तुम्हाला एक विनंती करायला आलो आहे शक्य तितका निसर्गातला हस्तक्षेप जर आपण थांबवला ना तरी सुद्धा वृक्षारोपण वगैरे प्रयत्न सुद्धा करायची गरज नाही या पृथ्वीवरती जेवढी झाडं आहेत ना त्याच्या नॉट नॉट पर्सेंट मध्ये सुद्धा झाडं ही माणसानं लावलेली नाही आहेत अहो झाडं आपोआप उगवतात हो आपण फार कमी झाडं लावली आहेत आपण असलेली तोडली जरी नाही ना नदी स्वच्छ करण्यासाठी वेगळे प्रयत्न करायची गरज नाहीये घाण जरी करायची नाही एवढं ठरवलं ना अहो कोविड मध्ये जेव्हा माणसं बाहेर आली कोविड नंतर आणि नद्या बिद्या बघितल्या विश्वास बसे ना ह्या त्याच नद्या दोन वर्षापूर्वी होत्या ही तीच हवा जी दोन वर्षापूर्वी होती हा तोच परिसर आहे म्हणजे आम्ही निसर्गा निसर्गावर उपकार करूच नका ते करायची गरज नाहीये फक्त निसर्गाविषयी कृतघ्नता मनात बाळगून निसर्गावरती अन्याय अत्याचार करू नका साधू संतांना जो निसर्गाचा आवाज ऐकू आला ना त्यांचे आक्रोश ऐकू आले ना ते आपल्याला थोडे बहुत जरी आक्रोश ऐकू आले ना तरी सुद्धा वेगळे प्रयत्न करायची गरज भासणार नाही निसर्गामध्ये ज्या ज्या वेळेस माणसानं हस्तक्षेप केलाय त्या त्यावेळेस निसर्गानं माणसाला माणसाची पात्रता दाखवून दिलेली आहे अहो इकडं हिमालयाच्या आजूबाजूला जिथे जिथं बर्फाच्छदित प्रदेश आहे तिथे तिथे नैसर्गिकरित्या उगवलेली मोठमोठी मुट झाडं होती माणसानं ती झाडं तोडली आणि फर्निचरसाठी लागणारी हलकी वजनाची झाडांची लागवड तिथे केली आणि मग बर्फ घसरणं बर्फाच्या लाटा येणं किती किती प्रसंग डोंगरावरची झाडं बिडं तोडून टाकली डोंगरच्या डोंगर वाहून गेले वस्त्याच्या वस्त्या त्याच्या खाली बुडून गेल्या किती उदाहरणं सांगू पोर्तुगीज जेव्हा आले एक पठार होतं आणि त्या पठारावरती डोडो नावाचा एक पक्षी आढळायचा या पक्ष्यांची सगळी घरटी ही खाली असायची वरती झाडावर वगैरे नव्हती आणि जेव्हा पोर्तुगीज आले तेव्हा तिथं ससे कुत्री डुकर घेऊन आली आणि त्यांनी ती घरटी पक्षी खायला सुरुवात केली आणि डोडो या पक्षाची प्रजात सुद्धा शिल्लक नाही अशा कितीतरी प्रजाती आहेत मानवी हस्तक्षेपानं त्या नाहीशा झाल्या एका पठारावरती हरणांची संख्या होती लांडग्यांची संख्या होती ब्रिटिश जेव्हा इथे आले तेव्हा ब्रिटिशांना वाटलं लांडगे हरणांना खातायत काय आपण लांडग्यांनाच मारून टाकू ब्रिटिशांनी प्रयत्नपूर्वक लांडगे मारून टाकले हरणं एवढी वाढली उपास हरणं नंतर निसर्गामध्ये मानवानं स्वतःहून काही वेगळा हस्तक्षेप करायची गरज नाही इतकी सुसूत्रता आहे निसर्गामध्ये अरे मधमाशीला सांगावं लागतं का ह्या फुलावरून त्या फुलावर जा त्या फुलावरून त्या फुलावर जा परागकणांचं ट्रान्सफर या फुलावरून त्या फुलावरती निसर्गामध्ये मानवानं काही हस्तक्षेप केले नाही तरी सुद्धा सगळं सुरळीत चालेल हा वेगवेगळी वेग ज्या रोगराई येतील वेगवेगळी जी संकट येतील त्यातून निखारून निघावं त्यातून संरक्षण मिळावं याच्यासाठी माणसानं जरूर कंबर कसावी याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी माणसाचं जगणं सोपं होईल सुलभ होईल याच्यासाठी स्वतःला झोकून द्यावं पण निसर्गाला ओरबडून आपल्याला सुखी होता येणार नाही हे ये मात्र आपण माणूस म्हणून लक्षात घेतलं पाहिजे मी किती उदाहरणं सांगू की ज्या ठिकाणी माणसानं वेगळे प्रयत्न केले आणि निसर्गानं माणसाला माणसाची जागा दाखवून दिली नेपोलियन तीन लाख सैन्य घेऊन युरोपवरती चालून गेला होता सगळा युरोप जिंकला त्याला युरोप जिंकता आला पैशांच्या जोरावर शस्त्रांच्या जोरावर सामग्रीच्या जोरावर तिथं त्यानं स्वतःची सत्ताही प्रस्थापित केली पण युरोपमध्ये पिवळ्या तापाची साथ आली आणि नेपोलियनचं सैन्य पटापट पत मरायला लागलं शस्त्राच्या जोरावरती त्याला युरोप जिंकता आला पण पिवळ्या तापाच्या साथी समोर शस्त्र मात्र चालली नाहीत मोजकं उरलेलं सैन्य ने घेऊन नेपोलियनला परत मायदेशी परतावं लागलं दक्षिण आफ्रिकेमध्ये जनावरांचा प्लेग आला होता पटापट जनावरं मरायला लागली जनावरांवरती आधारित असणारे उद्योग व्यवसाय लायला गेले आणि एकंदरीतच सगळी अर्थव्यवस्था कोलमडून गेली चीनमध्ये मिंग राजवट होती त्या राजवटीमध्ये तिथे प्लेगची साथ आली त्या प्लेगच्या साथीमध्ये सगळी मींग राजवट उद्ध्वस्त झाली निसर्गानं माणसाला वारंवार सांगितलं बाबांनो तुम्ही निसर्गासोबत जुळून घ्या आणि म्हणून आज आपण सगळेजण प्रयत्न करूयात आणि निसर्गासोबत जुळून घेण्यासाठी अनेक वेगवेगळे पर्याय असतील तुमच्यासमोर आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये मोठमोठी भाषणं होतात कॉलेजमध्ये पर्यावरणाचा आता सब्जेक्ट आलाय एन्व्हायरमेंटचे प्रोजेक्ट पोरं सादर करतात आणि दुर्दैवानं एन्वयरमेंटचा सा प्रोजेक्ट सादर करताना सुद्धा बहुतांशी पोरांच्या फाईल प्लॅस्टिकच्या असतात आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये गाजलेली भाषणं त्याच्यावरती झालेल्या चर्चा अरे स्वीडनमध्ये एक मुलगी नो फ्रायडे स्कूल तुम्ही ह्या गप्पा मारणं बंद करा भाषणं ठोक ठोकणं बंद करा निसर्गावरती थेट काम करायला सुरुवात करा तिनं सांगितलं शुक्रवारी आम्ही शाळेत जाणार नाही आणि संसदेसमोर त्या देशामध्ये तिनं आंदोलन करायला सुरू केलं लोक जागृत आहेत त्यांना कळतंय की आपण आता थेट इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे आणि मला तुमचं कौतुक काय माहित का आहे ह्या देव तुमच्या वृक्षदायी संस्थेचं हे थेट काम आहे आम्ही येऊ झाड लावू वाढवू टिकू त्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊ जमेल तेवढं काम करू ह्या थेट इम्प्लिमेंटेशनवरती आपल्याला येण्याची गरज आहे म्हणजे इथून जाताना काय संदेश घेऊन जायचा ते मला काय माहीत नाही कोण काय बोललं कुणी काय भाषण केलं जगात काय झालं संतांनी काय माझं थेट काम असेल पुढच्या वर्षी एकतरी झाड लावील आणि ते वाढविल लावणं नाही त्याच्याबरोबर वाढवणं स्वतःच्या लेकराचं जसं संगोपन करतो ना तसं संगोपन करणं अरे इतिहास आहे या देशाला राजस्थानमध्ये राजवाडा बांधायचा होता आणि राजानं सांगितलं अमुक अमुक जंगलातली ती अमुक अमुक झाडं आहेत ना तेवढी तोडून आणा विष्णू समाज पुरुष नव्हते गावात फक्त महिला होत्या आणि त्या सैन्याला कडकडून विरोध केला आणि सांगितलं की ही झाडं बिडं तोडायची नाहीत आम्ही देव मानतो कोकणात सुद्धा कितीतरी ठिकाणी देवराई होत्या पिंपळाच्या झाडाखाली देव असायचा देव आणि देवाची झाडं म्हणून जंगल जोपासत होती माणसं शिकलेली नव्हती हो पण शिक्षित होती सुशिक्षित होती सुसंस्कृत होती सृजनशील होती आपण अशिक्षितपणाचा टप्पा ओलांडला आणि शिक्षित झालो पण आपल्याला सुशिक्षित सुसंस्कृत आणि सृजनशील होण्यासाठी फार मोठा वाव आहे कोणत्या विद्यापीठात त्यांनी एनवायरमेंटचा कोर्स केला होता पण त्या बायकांनी सांगितलं की ही झाडं म्हणजे आमचा देव आहे आणि तुम्हाला तोडता येणार नाही सैन्यानं सांगितलं आमच्या आड येऊ नका राजाचा आदेश आहे राजमहालासाठी ही झाडं आणि हेच लाकूड लागणार आहे सगळ्या स्त्रियांनी त्या झाडांना मिठ्या मारल्या आणि निर्दयी सैन्यानं झाडं महिलांसहित कापली आणि त्यानंतर चिक्को मुवमेंट त्या, त्या नावानं पुढे आली सुंदरलाल बहुगुणा यांनी जी मुवमेंट राबवली सुंदरलाल बहुगुणा जिथं जाईल तिथे झाडांवरच बोलायची आणि एक दिवशी एका माणसानं विचारलं तुम्ही कायम का झाडांवरच का बोलता झाड सोडून तुम्हाला दुसरा विषय नाही बोलायला तुम्ही झाडांवरच का बोलता त्यांनी दिले उत्तर इतकं गोड होत तेव्हा झाडांना बोलता येत नाही म्हणून झाडांवर बोलावं लागत आमचे बाबा फार छान सांगायचे ते म्हणायचे बोलायचंय ना तर कृष्णाशी बोला म्हणजे एक तर बोलावं कृष्णाशी एकांतात असताना आणि समाजात असताना बोलावं कृष्णावर म्हणजे अशी माणसं होती तिची त्यांना झाडांना बोलता येत नाही म्हणून मी झाडांवरती बोलतो किती लोकांनी या गोष्टीनं काम सुरू केलं मला वाटतं आपल्या दारामध्ये बघा पूर्वजांनी किती छोट्या छोट्या गोष्टी सांगून ठेवल्या हो आपल्या दारामध्ये तुळस असली पाहिजे ती तुळस आपल्याला ऑक्सिजन देते तुम्ही आज तुम्ही मी जे जगतोय ना साहेब यातला कोणताही एक घटक घ्या हा सर्वस्वी झाडांवर अवलंबून आहे सातवीला झाडा होता दगडी कोळशाची निर्मिती कशी होती जे झाड गाडले गेले त्याच्यावरती मातीचा प्रेशर आला प्रश्न यायचा पुस्तकात दगडी कोळशांची निर्मिती कशी होते आणि मग हे सगळ्या वनस्पती जेव्हा गाडल्या गेल्या जमिनीमध्ये मातीचा ठराविक प्रेशर क्रिएट झाला आणि त्यातून मग दगडी कोळशाची निर्मिती झाली तुम्ही मी जी ऊर्जा वापरतो जी इंधनं वापरतो त्याच्या मुळाशी झाड आहेत तुम्ही मी कपडे घालतो त्याच्या मुळाशी झाड आहेत तुम्ही मी जे अन्न खातो ते झाडांपासून आहे जो पाऊस पडतो तो झाडांपासून आहे जे पाणी पितो ते झाडांपासून आहे जो ऑक्सिजन घेतो जो प्राणवायू मिळतो तो झाडांपासून आहे झाड नाही तर एक वेळ माणूस नसला पृथ्वीवर तरी पृथ्वी पुर्थ टिकल पण झाड जर या पृथ्वीवरती नाही राहिलं मधमाशांवरती काम करणारे आमचे डॉक्टर आहेत ते नेहमीच सांगतात ज्या दिवशी मधमाशी संपली त्या दिवशी माणूस पृथ्वीवरतून संपला कारण मधमाशीचं काम जर काय तर हे पराकण ट्रान्सफर करणं झाडांची निर्मिती करणं पाना फुलांची निर्मिती करणं साधू संतांनी सुद्धा तेच सांगितलं मी म्हणेल एक वेळ दगडातला देव आहे ना त्याचा एक दिवस तुम्ही दर्शन देणं बंद करा पण माझ्या दारातल्या झाडाला पाणी घालतो का त्याची निगा राखतो का याच्यावरती मात्र लक्ष दिलं पाहिजे सावता महाराज आरणला हो आणि तिथं शेतात जर बारं मोडलं ना त्या पाण्याला म्हणायचे असाच वाहत वाहत जा आणि माझ्या पांडुरंगाला जाऊन भेट आता आरणला मोडलेलं बारं महाराज पाणी काय पंढरपुरात जात होतं का पण त्या पाना फुलात वेलीत त्यातच माझा भगवंत आहे याची जाणीव मात्र सावतोबांना होती आणि सावतोबा महाराज सांगायचे आपल्या लेकीला या शेताचा मालक आहे ना पंढरपुरात राहतो ताई हे आपलं मालकीचं नाही आणि या मालकाला आपण यातलं काहीतरी दिलं पाहिजे आणि मग जेव्हा दिंडी निघाली पंढरपूरला तेव्हा सावतोबांची मुलगी पुढे आली आणि तिनं सांगितलं हे शेतातली फळं फुलं एवढी जरा आमच्या इठ्ठलाला घेऊन जाल आमच्या शेताचा मालक येतो ते लोक म्हणले तुमच्या शेताचा मालक आणि तू कुठं असतोय आमचे बाबा म्हणतात शेताचा मालक पंढरपुरात राहतो आणि तो कोण विठ्ठल पांडुरंग सगळे हसायला लागले आणि म्हणले तुझ्या इठ्ठलाला ही सडलेली फुटलेली फळं चालतात का आणि ती फळं फुलं अशी फेकून दिली रस्त्यावरती आणि त्याच्यावरती चालत चालत ही सगळी मंडळी पंढरपूरला निघून गेली रडणाऱ्या पुरीला सावतोबांनी जवळ घेतलं आणि विचारलं बाई का रडते तुम्ही म्हणता ना आपल्या शेताचा मालक पंढरपुरात असतो याच शेतात पिकलेली फळं फुलं त्याच्यासाठी द्या म्हणून त्यांच्याकडे गेले त्यांनी फळं फुलं नेली तर नाहीच पण रस्त्यावर फेकून दिली हो तेव्हा सावतोबा म्हणले ज्यांना या पानाफुलात फुलात भगवंत दिसला नाही त्यांना पंढरपुरात पण दिसणार नाही सगळेजण पंढरपुरात गेले आणि ही सगळी स्वतःला प्रतिष्ठित समजणारी मंडळी पंढरपुरातल्या पांढरंगाच्या पायावर जेव्हा त्यांनी डोकं ठेवलं आणि वर, वर बघितलं वर देव काय कोणाला दिसला नाही खुसबुज सुरू झाली देव कुठे गेला देव कुठे गेला आजूबाजूला सर्वसामान्य माणसांच्या रांगा लागलेल्या सगळेजण देवाकडं बघतात पाया पडतात आनंदून बाहेर पडतात आणि ही मंडळी जेव्हा कुजबूज करायला लागली आणि विचारलं का हो देव तुम्हाला दिसला का म्हणले अहो कशाचं काय देव कुठं दिसला नाही सावतोबा म्हटले ज्याला पानाफुलात देव दिसला नाही त्यांना दगडात सुद्धा तिथे पंढरपुरात सुद्धा देव दिसणार नाही संतांनी सांगितलं या निसर्गात परमेश्वर आहे हा निसर्गच परमेश्वर आहे आणि त्याला जपता येईल का अहो किती झाडांचे मी तर म्हणतो देवानं जर कृतज्ञतेची यादी करायची ठरवली परोपकार करणाऱ्या गोष्टींची यादी जर करायची ठरवली ना साहेब त्यात पहिला नंबर झाडांचा लागेल परोपकारी लोकांची जर यादी करायची ठरवली परोपकारी निसर्गातल्या घटकांची यादी करायची ठरवली तर त्यात पहिला नंबर झाडांचा लागेल किती उपकार आहेत त्या आपण शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाहीत